चांगला पण माझी मेंढर चोऱ्याला नाही जमणार पण अजून कुठं चोऱ्या करू नका अरे काम धंदा करा चांगला व्यवसाय करा पण चोऱ्या कशासाठी करता हे कोण सांगेल का आई वडिलाशिवाय दुसरं कोण सांगेल का दुसरं कोणच माफ करणार नाही जगामध्ये एक तर संत नाहीतर आई वडील ह्या वितरित आपल्याला चांगलं कोण सांगणार नाही ऐका याच्यापेक्षा महत्वाचं आहे का माय बाप आई वडील आपल्याला म्हणजे मुलांना मुलाला उदारनिर्वाह कसा करायचा हे शिकवतात ऐका मुद्द्याच महत्वाचं आहे माय बाप उदारनिर्वाह कसा करायचा हे शिकवतात पण माझे संत उद्धार कसा करायचा हे शिकवतात म्हणून माझ्या बाळूमाने त्या सर्व मेंढक्यांना के माफ केलं आणि के विचारलं परत मामा आमच्या गावाला येईल देव मानू लागली बघा चोरांची सुद्धा सात्विक बुद्धी करण्यात मामांची ताकद आहे त्या बाळाप्पा बाळाप्पाने आणि सर्वांनी त्या सर्वांनी विनंती केली आमच्या गावाला येता का त्यावेळेस मामाने सांगितलं अरे बाणू धनगर म्हणजे एकदा पुढे टाकलेलं पाऊल कधीच माघारी घेत नाहीत तरी विनंती केली त्या एकवीस जणांनी अरे मामाने असं म्हटल्या बरोबर मामा म्हटले तुमची माझ्या लयच विनंती आहे लयच भक्ती आहे तर मी जर नाही गावाला ना आलो तर माझी हाडं तुमच्या गावाला येतील काय माझी हाड तुमच्या गावाला येतील आणि खरोखर तसच घडलं ज्या मामांचा तळ त्या मारेहाळ गावाचे ते चोर होते मारेहाळ गावाला गेला नाही तळ पण काही दिवसांनी निंगापूर वरून निंगापूरला असताना मामाने एकोणीसशे सहासष्ट मध्ये समाधी घेतली समाधी घेतल्यानंतर पावसाळ्याचे दिवस होते निंगापूर भागामध्ये पावसाळ्याचे दिवस असताना परत हाळाला मामांचा तळ नेच ठरवलं आणि नेल्यानंतर तो बाळाप्पा बागडी होताना चोरांचा मुकदम तो, तो एकदम भक्त बनला होता ऐका मामांनी काय वाक्य दिलं काय अक्षर मी जरी नाही आलो तरी माझी हाड तुझ्या गावाला येतील ज्या वेळेस मारेहाळच्या गावाला मामांची वेद गेली अरे त्या बाळापा बागडीच्या दारासमोर मामांचं खांड चाललं होत त्या खांडातून मोठा लट बकरा बाळापागडीच्या दारामध्ये बाळापा बागडी अरे इतकं सात्विक झाला होता त्या बाळापा बागडीने लगेच ओळखलं अरे माझ्या मामांनी सांगितलं होतं मी जरी नाही आलो तुझ्या गावाला तरी माझी हड येतील खरोखर त्या बकऱ्याला माती दिली व्यवस्थित दिले आणि जस मिळत गावच्या माणसांनी व्यवस्था केली कशी व्यवस्था केली सात दिवस सात दिवस केले ना तस त्या मारे हा गावाच्या सर्व माणसांनी मामांच्या तळाची जेवणाची व्यवस्था केली मला एकच सांगायचं आहे चोरांना सुद्धा मामानी काय केलं माय बाप्पा सारखं शिकवलं आणि हेच तू सांगतात अभंगाच्या पहिल्या संत